श्री शिवाजीराव भानुदास कर्डिले विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री, सर्वश्री महादेवराव सुकाजी शिवणकर, भरत राजाभाऊ बोंद्रे माजी विधानसभा सदस्य व माजी मंत्री, श्री श्याम उर्फ जनार्दन बाळकृष्ण अष्टेकर माजी विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री, सर्वश्री यशवंत बाबाजी दळवी, नारायण नानू पाट पटेल, सिद्धराम सिद्धरामप्पा मलकप्पा पाटील, गिलबर्ट जॉन मेंडोन्सा, राजीव अनिल देशमुख व श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ ठोकळ माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते. कैलासवासी शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचा जन्म एक जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हाणनगर येथे झाला. त्यांचे शिक्षण एम एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी कर्डिले यांनी श्री बाणेश्वर शिक्षण संस्थेची स्थापना करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी याकरिता महाविद्यालय, माध्यमिक विद्यालय, आश्रमशाळा सुरू केल्या. त्यांनी अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणूनही कार्य केले होते. त्यांनी नगर तालुका बाणेश्वर दुग्ध दूध उत्पादक संघाची स्थापना केली होती. राहुरी मतदारसंघातील अंगणवाड्या, नळ पाणी पुरवठा योजना, समाज मंदिरे, व्यापारी संकुले इत्यादी विकास कामे करण्यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी कर्डिले सन एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार चोवीस असे सहा वेळा महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी सन दोन हजार दोन ते दोन हजार चार या कालावधीत बंदरे व मत्स्य व्यवसाय, जलसंधारण, वने, महिला व बालविकास, भूकंप पुनर्वसन व मदत कार्य खात्याचे राज्यमंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले.